सायबर क्राईम करून कोट्यवधी रुपयांचा मलिदा मिळत असल्यानं आता गुन्हेगार नवनवीन युक्त्या शोधून नागरिकांची फसवणूक करतायत. याबाबत सतर्क राहण्याचं शासनाकडून सांगितलं जात असताना घरात एकट्या दुकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी सायबर क्राईमबाबत जागरूक राहावं यासाठी कोपरी पोलिसांनी विधायक उपक्रम राबवलाय. ज्येष्ठ नागरिकांच्या घरी जाऊन सायबर क्राईम गुन्हे कसे होतात आणि यापासून आपली फसवणूक होणार नाही या संदर्भात पोलीस प्रबोधन करत आहेत. एकट्या दुकट्या ज्येष्ठ नागरिकांच्या घरात घुसून लुबाडण्याच्या घटना घडत असताना ज्येष्ठ नागरिकांना सायबर क्राईमचा फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सायबर क्राईमपासून ज्येष्ठ नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना सायबर जागरूकता वाढवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोपरी पोलिसांनी स्वतःच्या हद्दीत एकटे दुकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना सायबर गुन्हे कसे घडतात याविषयी जनजागृतीपर माहिती देण्याचं काम सुरू केलं असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी दिली आहे. तरुणांप्रमाणे ज्येष्ठांना सोशल मीडियाची भुरळ पडली आहे. दिवसागणिक इंटरनेटवर नवनवीन माहिती उपलब्ध होते. त्यामुळे ही माहिती आत्मसात करण्याचा प्रयत्न काही ज्येष्ठ नागरिक उत्सुकतेपोटी करत असतात. मात्र ही उत्सुकता एखाद्या सायबर गुन्ह्याच्या पाशात अडकण्याची शक्यता असते. फसवणूक करणारे गुन्हेगार भावनिक डावपेच वापरतात. एखाद्या प्रिय व्यक्तीला धोका असल्याचं भासवणं आदींच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना लुबाडण्याचाही धोका असतो.